आता वळूया सर्वसामान्यांच्या जिव्हाळ्याच्या बातमीकडे. बातमी आहे जुन्नर येथील रेशन दुकानदारांना देण्यात आलेल्या प्रशिक्षणाची. दारिद्र्य रेषेखालील जनतेला रेशन दुकानांमार्फत धान्याचा पुरवठा केला जातो हे सर्वांनाच माहीत आहे. पण याच दुकानांमधून धान्याचा काळा बाजार झाल्याच्या बातम्या आपल्या कानी पडत असतात. आता मात्र शासनाच्या नवीन धोरणानुसार काळ्या बाजाराच्या माध्यमातून मापात पाप करणाऱ्यांना आता चाप बसणार आहे. POS म्हणजेच पॉइंट ऑफ सेल मशीनद्वारे आपला आता रेशनचे वाटप केले जाणार आहे. याच मशीनची माहिती आणि प्रात्यक्षिक देण्यासाठी जुन्नर येथील कामगार तलाठी भवनात रेशन दुकानांचे प्रशिक्षण आयोजन करण्यात आले होते. यापुढे पॉइंट ऑफ सेल मशीनद्वारे धान्य वाटपात पारदर्शकता दिसून येणार आहे. काळा बाजार करणाऱ्यांना एक प्रकारे आळा बसणार आहे. पाहुयात आपला आवाजचे कार्यकारी संपादक सुरेश वाणी सर यांनी घेतलेला आढावा.
आपल्या तालुक्यामध्ये आज जो हा आपण सुट्टी दिवशी सुद्धा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, त्याचं प्रशिक्षण आपल्याला दिलं जाणार आहे. यापूर्वीही मी पुरवठा शाखेच्या राष्ट्रपालकांच्या बैठकीमध्ये या कार्यक्रमाची मी पूर्वसूचना दिली होती. याच्यामध्ये भविष्यात आपण ती स्वॅप पण करून, या मशीनला तशी पण सोय आहे, स्वॅप पण करून लोकांना आपल्याला ATM किंवा कार्डद्वारे, स्मार्ट कार्डद्वारे सुद्धा आपण हा ट्रान्झॅक्शन पूर्ण करणार आहोत. अतिशय पुरवठ्याच्या कारभारामध्ये पारदर्शकता आणण्यासाठी ही अत्यंत आवश्यक बाब होती आणि त्या अनुषंगाने जिल्हा पुरवठा अधिकारी कार्यालय आणि तहसील कार्यालय म्हणून आज आपण हे प्रशिक्षण आयोजित केलेलं आहे. कुठल्याही प्रकारचं मशीन सोडून वाटप हे ग्राह्य धरलं जाणार नाही आणि ते टॉलरेट केलं जाणार नाही. आपण सर्वांनी ही जी पारदर्शक योजना आहे त्याला अतिशय सर्वांनी सहकार्य करावं, जेणेकरून आपले पारदर्शक कारभार आणि आपली प्रतिमा पुरवठा आपली रास्तभाव धान्य दुकानदाराची सुद्धा प्रतिमा बदलण्यासाठी हे मशीन अत्यंत तुम्हाला उपयोगी होणार आहे, की जेणेकरून आपली शासनाची, प्रशासनाची आणि आपल्या रास्तभाव धान्य दुकानदाराची पुरवठा शाखेची प्रतिमा लोकांसमोर चांगली जाणार आहे. म्हणून आपण सर्वांनी काळजीपूर्वक या मशीनचा वापर तात्काळ सुरू करायचा आहे. प्रशिक्षण काळजीपूर्वक घ्यावं आणि काही शंका अडचणी असतील तर प्रशिक्षण झाल्यानंतर आपण सर्व जे तांत्रिक आपल्याकडे टीम आलेले आहेत त्यांनाही आपण विचारू शकतो.
धान्य दुकानदारांचं मी या ठिकाणी स्वागत करतो आणि सर्वांना या गोष्टीविषयीचं मी आश्वासन देऊ इच्छितो की हे जे पॉस मशीन आहे, पॉस मशीन म्हणजे पॉइंट टू सेल, की ज्या पद्धतीने पेट्रोल पंपावर म्हणा किंवा आपल्याला कंडक्टर सुद्धा जर तिकीट देतात आपल्याला, ते पैसे घेणार आणि लगेच दोन बटणं दाबले की त्याच्यातून पावती निघते, ते आपल्याला मिळते. हे एवढं जेवढं सोपं आहे तेवढंच ही पण गोष्ट तेवढीच सोपी आहे. फक्त याच्याबद्दलच्या 3 ते 4 स्टेप आहेत, कुठली कुठली बटन दाबायचं ह्या तुम्हाला या ठिकाणी आम्ही प्रत्यक्षात एकदा दाखवतो. त्याच्यानंतर प्रत्यक्ष आपल्या एखाद्या दुकानदाराकडून आपण प्रत्यक्ष त्याचं प्रशिक्षण पण घेऊया आणि त्याच्यानंतर प्रत्येक जण तुमच्या एका पॉस मशीनमधून तुमची एक एक पावती आपण जनरेट करून तुमच्या मनातली जी भीती आहे ती आपण त्या ह्याच्यातून काढून टाकायची आहे. या मशीनचा वापर आजपर्यंत तुमच्या मनामध्ये ज्या शंका आहेत की हे मशीन आल्यामुळे असं होईल, तसं होईल, हे होईल, ते होईल, तर तशी कोणतीच गोष्ट होणार नाहीये. वस्तुस्थिती अशी होणार आहे की इथून पुढचं म्हणजे शासनाला सुद्धा ही गोष्ट अतिशय महत्वाची आहे की प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक खेडोपाड्यामध्ये तुमच्या माध्यमातून हे पॉस मशीन जाणार आहे. इथून पुढचे ट्रान्झॅक्शन सुद्धा म्हणजे जसं साहेबांनी सांगितलं तुम्हाला की ATM म्हणा किंवा कोणतीही गोष्ट एखादी सबसिडी द्यायची आहे तर तुमच्या माध्यमातून शासन देण्याचा विचार करू शकतं. त्याच्यामुळं या ठिकाणी ह्या धान्य वितरणच्या बाबतीमध्ये 100% पारदर्शकता आणून तुम्ही तुमचं जे म्हणजे जसं गोष्ट आहे चारित्र्य अबाधित ठेवलं पाहिजे. पारदर्शकता 100% जर तुम्ही ठेवली तर उद्या शासनानं जर हा निर्णय घेतला की तुमच्या माध्यमातून आर्थिक व्यवहार करायचे तर त्याच्यामध्ये तुम्ही टिकून राहायला पाहिजे, एवढी मात्र गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. तुम्हाला हे मशीन मिळाल्यानंतर 100% ट्रान्झॅक्शन या पॉस मशीनच्या माध्यमातूनच करण्याचं आहे. याच्यासाठी ज्या काही स्टेप्स आहेत, विक्री रजिस्टर तुम्हाला वेगळं मेंटेन करण्याची गरज नाही. एका सेकंदात एक बटन त्यातलं दाबलं की तुम्ही दिवसभरात 100-150 जरी कार्डामध्ये धान्य विक्री केली असेल तर ते एका सेकंदामध्ये लगेच सगळी विक्री नोंद पूर्ण करून टाकतं आणि तुम्ही लोड केलेला जो ट्रान्झॅक्शन आहे ते आमच्या महाराष्ट्र शासनाच्या वेबसाईटला पण दिसतं. ती जी गोष्ट आहे, कोणताही महाराष्ट्रातला माणूस पुणे जिल्हा सिलेक्ट करेल, तालुका जुन्नर सिलेक्ट करेल, गावाचं नाव सिलेक्ट करेल आणि कोणत्या कार्ड धारकाला किती माल दिलेला आहे त्याचं एका सेकंदात बघू शकेल. एवढी ट्रान्सफरता या ठिकाणी आलेली आहे.
याच्यापूर्वी 9 तालुक्यामध्ये आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये आम्ही पुरवठा शाखेमार्फत ते पॉईंट ऑफ सेल मशीन वाटप केलेलं आहे. त्यामध्ये वापरण्याची रीत आणि पद्धती ज्या ज्या व्यक्तीकडे आज रोजी मोबाईल आहे त्या व्यक्ती हे सहजपणे हाताळू शकतात अशी सुरुवातीलाच मी आपल्याला ग्वाही देतो. आपल्या स्वस्त धान्य दुकानदार बंधू भगिनीपैकी मोबाईल नाही अशी व्यक्ती या सभागृहामध्ये नसणार अशी मला खात्री आहे. कारण अँड्रॉइड मोबाईल वापरणं जेवढं सोपं आणि सुटसुटीत आपल्याला वाटतं आज रोजी, तसं हे मशीन जरी नवीन असलं आपल्या दृष्टीने तरी ते हाताळणं हे त्याच्याही पेक्षा खूप सोपं आहे.
आज जुन्नर तालुक्यामध्ये पॉईंट टू सेल मशीनद्वारे म्हणजेच पॉस मशीनद्वारे स्वस्त धान्याचे वाटप करण्यासाठी सर्व दुकानदारांची बैठक घेण्यात आलेली आहे आणि त्याच्या माध्यमातून सर्व दुकानदारांना पॉईंट ऑफ सेल म्हणजेच पॉस मशीनचं वाटप करण्यात आलेलं आहे. या मशीनच्या माध्यमातून स्वस्त धान्य दुकानदारांच्याकडून सर्वसामान्य ग्राहकांना म्हणजेच अंत्योदय अन्न योजनेच्या ग्राहकांना तसेच प्राधान्य कुटुंबातील लाभार्थ्यांना याच्या माध्यमातून धान्य वाटप सुरुवात झालेली आहे. या माध्यमातून सर्वसामान्य लोकांना पारदर्शकपणे धान्याचं वाटप करणं अतिशय सुखकर होणार आहे. पॉस मशीनच्या माध्यमातून ज्या क्षणाला तो धान्य दुकानदार धान्य वाटप करेल त्या क्षणाला त्याची माहिती पूर्ण वेबसाईटवर अपलोड होणार आहे. दिवसभरामध्ये समजा 100-150 ग्राहकांना जर त्यांना वाटप केलेलं असेल तर त्याची माहिती अपलोड त्याच दिवशी करावी लागणार आहे. त्याचं बंधन सर्व रास्तभाव दुकानदारांना करण्यात आलेलं आहे. त्याच्या माध्यमातून पारदर्शकपणा वाढणार आहे आणि या माध्यमातून जो काय गैरव्यवहार होत होते अशा पद्धतीचे आरोप शासनावर केले जात होते त्या व्यवहाराला चाप बसणार आहे आणि या माध्यमातून आपण इथून पुढे 100% धान्य वाटप करीत आहोत. महाराष्ट्रामध्ये ही योजना संपूर्ण राज्यामध्ये लागू झालेली आहे. पुण्यामध्ये सर्वात शेवटी लागू झालेली आहे आणि या माध्यमातून आज सर्व जिल्ह्यामध्ये डिस्ट्रिक्ट सप्लाय ऑफिसर आणि फूड डेव्हलपमेंट ऑफिसर यांच्या माध्यमातून योजना सुरू झालेली आहे. यामध्ये संपूर्ण राज्यामध्ये कोल्हापूर जिल्हा हा सर्वात प्रथम आहे. जवळजवळ या महिन्यामध्ये 4.5 लाख ट्रान्झॅक्शन या माध्यमातून कोल्हापूर जिल्ह्यामध्ये केलेले आहेत आणि पुणे जिल्ह्यामध्ये सर्व तालुक्यामध्ये 10 तालुक्यामध्ये याचं वाटप झालेलं आहे. उर्वरित तालुक्यामध्ये आम्ही त्याचं वाटप करून हे काम पूर्ण करीत आहोत.
जुन्नर तालुक्यामध्ये आज POS machine रास्तभाव धान्य दुकानदार यांना वाटप आणि त्याचं प्रशिक्षण आणि या मशीन अंतर्गत धान्याचं उद्यापासून लगेच वाटप सुरू करण्यासाठी आज आपण सर्व रास्तभाव धान्य दुकानात प्रशिक्षण दिलेलं आहे. यामध्ये या मशीन वाटप केल्यानंतर त्याचं प्रशिक्षण घेतल्यानंतर रास्तभाव धान्य दुकानदार जुन्नर तालुक्यामध्ये 183 रास्तभाव धान्य दुकान आहेत. त्या धान्य दुकानदारांनी उद्यापासून लगेच या मशीनद्वारे धान्य वाटप करायचं आहे. काही याच्यामध्ये काही तांत्रिक काही अडचणी असतील त्या तात्काळ निदर्शनास आणून द्याव्यात, जेणेकरून आम्ही तात्काळ त्या लगेच आम्ही त्यांना सोल्युशन दुकानदारांना देऊ. परंतु कुठल्याही परिस्थितीत या मशीनद्वारेच धान्य वितरित केलं जाणार आहे याची दुकानदारांनी दक्षता घ्यावी आणि दुकानदारांना POS मशीनमध्ये धान्य वाटप करताना आपल्याला 100% शासनाचं धोरण आहे की पारदर्शकता हा महत्त्वाचा भाग आहे. त्यामुळं आलेला लाभार्थी त्याचे व्यवस्थित व्हेरिफिकेशन आणि त्याचं अपलोडिंग पावतीचं हे नंतर ह्या सर्व प्रोसेस त्याला त्या दिवशी पूर्ण कराव्या लागणार आहेत आणि ते ग्राह्य त्याच वेळी धरलं जाणार आहे. म्हणून सर्व दुकानदारांनी प्रशिक्षणानंतर काळजीपूर्वक ह्या मशीनचा वापर सुरू करायचा आहे. आता काही दुकानदार जर या मशीनच्या वापरामध्ये दिरंगाई करण्याचं किंवा टाळाटाळ करण्याचं निदर्शन आलं तर त्यांच्यावर मी वैयक्तिक त्यांच्या दुकानासंदर्भात तपासणी करून मी त्यांच्यावर कारवाई करणार आहे. कारण शासनाचा अतिशय हा चांगला उपक्रम आहे आणि ह्यामध्ये लोकांचा मोठ्या प्रमाणात सहभाग करून घेऊन आपल्याला हा पारदर्शक कारभार समोर जायचा आहे. त्यामुळं यामध्ये कुठलाही टाळाटाळ किंवा हलगर्जीपणा हा शासनाकडून किंवा माझ्या तहसील कार्यालयाकडून कुठल्याही प्रकारे त्याची गय केली जाणार नाही. आपल्याकडे पूर्व पट्ट्यात जी गावं आहेत तिथं काही ठिकाणी आपण जो प्रश्न उपस्थित केला आहे की रेंजचा प्रॉब्लेम येऊ शकतो, परंतु जे धान्याचे ट्रान्झॅक्शन आहेत, लाभार्थ्यांना आपण धान्य वाटप करणार दिवसभर, त्याची ट्रान्झॅक्शन आपण ऑफलाईनही करू शकतो. परंतु त्याच्यानंतर जो अपलोड करायचा आहे आपल्याला डाटा, त्यासाठी आपल्या रेंजची आवश्यकता आहे. ज्या ठिकाणी रेंज उपलब्ध होईल त्या ठिकाणी तो येऊन आपण तो डेटा पूर्ण अपलोड करायचा आहे. पण कसल्याही परिस्थितीत तो डेली आपलं ट्रान्झॅक्शनचा डेटा त्यांनी दुकानदारांनी अपलोड करायचा आहे. सध्या तरी या मशीनमध्ये फक्त आपलं जे धान्य आहे त्याचंच वाटप होणार आहे. भविष्यात त्या रॉकेलबाबतही शासन निर्णय घेऊ शकतं. या निमित्ताने मी सर्व तालुक्यातील जनतेलासुद्धा आवाहन करू इच्छितो की ही शासनाची जी अतिशय चांगली योजना आहे त्याचा आपण मोठ्या प्रमाणात लाभ घ्यावा आणि शासनाला सहकार्य करावे.